हा, इकडे लक्ष द्या. अं, बार्शी शहर आपलं खूप मोठं आहे. बार्शी शहरामध्ये दवाखाने आहेत, हॉस्पिटल आहे, मार्केट आहे. ह्या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे शहराचा विस्तार सुद्धा खूप मोठा आहे. त्यामुळं बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या बार्शीमध्ये जास्त आहे. आजूबाजूचे तालुके, परांडा आहे, भूम आहे, परत इकडं वाशी, कळंब, अं, धाराशिवचे पण बरेच लोक दवाखान्यासाठी किंवा खरेदीसाठी येतात. धाराशिव, तुळजापूर, येरमाळा, अं, असा हा जो पूर्ण पट्टा आहे ना, म्हणजे मराठवाड्यातला पूर्ण पट्टा सगळा हा बार्शीशी अटॅच आहे. त्यामुळं जेव्हा लोक एस टीने येतात, त्यांना दवाखान्यात जायचंय किंवा मार्केटमध्ये जायचंय, त्यावेळेस ते किराणा ऑटो करतात. त्याचप्रमाणे आपल्या बार्शी शहरातले लोक, त्यांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचंय तर ते सुद्धा ऑटो करतात. काही जण स्पेशल ऑटो करतात, काही जण सिटीवरती जातात. बरोबर आहे. बार्शी शहर हे जवळपास म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण असताना कशा पद्धतीचं आहे? आपण आता ट्रॅफिक ब्रँच आपल्या इथं कार्यरत आहे आणि ब- तुम्हाला आम्ही काही सूचना देणार आहोत, तुमची अडचणी पण समजून घेणार आहोत आणि तुम्हाला काही सूचना पण देणार आहोत. तुमच्या अडचणी जसं आम्ही ऐकून घेतो तसे तुम्ही आमच्या सूचना ऐकून त्या पद्धतीनं तुमच्यामध्ये परिवर्तन केलं पाहिजे, बदल केला पाहिजे, त्या पद्धतीनं राहिलं पाहिजे. तर तुम्हाला आम्ही म्हणजे अं, तुमच्याबद्दल आमचा दृष्टिकोन जरा चांगला राहील. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की अनावश्यक जास्त भाडं तुम्ही आकारायचं नाही. ठीक आहे. तुमच्या तुमच्या सोबत लोक विश्वासानं बसतात, बरोबर आहे. विश्वानं विश्वासानं बसतात, बाहेर गावचा असतो, त्यांना सगळ्यांना माहित असतं कुठे किती भाडं आहे काय. तर ते अनावश्यक जास्त भाडं जर आकारलं तर त्याला ते अं, वाईट वाटतं, बरोबर. दुसरं, प्रवाशांसोबत तुमची भाषण बोलणं जे आहे ते सौजन्यपूर्ण असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. काय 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 जण उद्धटपणे बोलतात किंवा त्रास देतात, तर मग ते चुकीचं आहे. तिसरा मुद्दा, ज्या ठिकाणी तुम्हाला सोडायचं त्यांनी भाडं दिलेलं आहे त्यांना त्या ठिकाणी सोडायचं. अं, मी अं, तिथं ऑटो जाऊ शकत नाही, मी सोडणार नाही, बसे बसे बसा बसा बसा, आणि सोडताना तिथं जात नाही, मी तिथं इथं सोडतो, इथून तुम्ही जा कसं जायचं ते. असे तक्रारी येतात आमच्याकडे. आम्ही काय तुम्हाला हे करत नाही, पण असे प्रॉब्लेम होतात आणि तुम्ही हे करता हे तुम्हालाही माहिती. काय काय जण करतात, सगळेच नसतील पण काय काय जण करतात असं. दारू पिऊन ऑटो कोणी चालवायचा नाही. आम्ही आता ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करणार आहे. जे कोणी दारू पिऊन ऑटो चालवत असेल आजपासून कंटिन्यू चालू राहणार, कारण एक ऑटो काल परवाच अं, कोर्ट चौकामध्ये पलटी झालाय, तुम्हाला माहिती आहे. आम्ही रात्री त्याला शोधून आणलं. आहे का ते आले का कोण? नाही का? त्याला शोधून आणलं, त्याचं मेडिकल केलं आणि त्याच्यावर पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशीचा गुन्हा दाखल करून टाकला. विनाकारण दारू पिऊन गाडी चालवणं आणि प्रवाशांचा जीव धोक्यात घालणं हे बरोबर नाही. त्यानंतर तुम्ही सर्वांनी एक, तुम्ही ऑटोवाले आहेत हे ओळखू येण्यासाठी प्रत्येक शहरामध्ये युनिफॉर्म आहे, बरोबर आहे. तुमचे युनिफॉर्म असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला बिल आहे का?
युनिफॉर्म लावायचा आणि तो बिल्ला खिशावरती लावायचा, लोक सुद्धा विश्वासानं बसतात ऑटोमध्ये. मग आम्हाला सुद्धा कारवाई करताना ज्याच्याकडे युनिफॉर्म नाही आणि बिल्ला नाही, लगेच आम्ही त्याला थांबवून त्याच्यावर कारवाई करू शकतो, म्हणजे त्याला परमिट नाही, बरोबर ना?
हा, बरोबर.
मग परमिट नसणाऱ्या ऑटोला रोडवरती जास्त हे करता येणार नाही. त्यामुळं सर्वजण युनिफॉर्म शिवा, पांढरा पांढरा शिवा किंवा पांढऱ्यापेक्षा खाकी, म्हणजे खाकी युनिफॉर्मची ओळख आहे ऑटोसाठी. शिवले पहिले शिवले होते ना? हा आहेत का?
तत्कालीन पोलीस निरीक्षक यांनी काय केलं माहिती आहे का?
पण ऐका ना, ऐका ना, युनिफॉर्मवर असल्यानंतर लोक तुमच्याकडे जरा बाबा हा वेगळ्या नजरेने बघ. तुम्ही बघा, तुम्ही सिव्हिलवर बसा आणि युनिफॉर्मवर बसा आणि दोन ऑटो लागू द्या, जो युनिफॉर्मवर बसलाय का त्याच ऑटोवाल्याला पॅसेंजर विचारते आम्हाला इकडे जायचं सोडा म्हणते. कारण का युनिफॉर्म आहे म्हणजे त्याचा रेकॉर्ड आहे, त्याचं सगळं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला आहे, आरटीओ कडे आहे. हा माणूस आपल्याला त्रास देणार नाही किंवा धोका देणार नाही किंवा फसवणार नाही, हा विश्वास प्रवाशामध्ये असतो. ठीक आहे, त्यासाठी जास्त खर्च येत नाही. तुम्हाला आम्ही एखादं दुकान कन्सेशन मध्ये कापड द्यायला लावू, तशी पण सोय करू आम्ही तुमची. म्हणजे सर्वांची परिस्थिती हे बघा, ऑटोवाले म्हणजे लय श्रीमंत असतो अशातला भाग नाही. ऑटोवाले कोण असतात? सर्वसाधारण माणसं असतात. म्हणजे आज ऑटो चालवला तर फायनान्सचे दोनशे, घरी घरी होम मिनिस्टरला दोनशे आणि दोनशे रुपये तुम्हाला खर्चायला, बरोबर आहे का? आता असते का नाही? संध्याकाळ झाले की दोनशे रुपये दिल्याशिवाय होम मिनिस्टर एंट्री देत नाही बऱ्याच जणांना. अशी आहे परिस्थिती, विचारा तुम्हाला आहे की नाही? जे हसते ते सगळ्यांना माहिती आहे. आणि दोनशे रुपये माझ्या घरी खर्चाला द्या, तुम्ही दिवसभर काही करा तिकडं, आणि दोनशे रुपये फायनान्सला. म्हणजे तुमचं जीवन हे कष्ट करून पोट भरण्याचं आहे. त्याच्यामुळं चांगलं काम आहे तुमचं, फक्त इमानदारीनं करा, व्यवस्थित करा. म्हणजे ह्या कसं असतं माहिती का, तुम्ही जेवढं सौजन्यतेने आणि शिस्तीत करणार तेवढं लोक तुमच्याकडं प्रेमानं आपुलकीनं बघणार, विश्वासानं बघणार. नाहीतर तुम्ही आपला सरडा कट मारलाय, दाढी वाढवली, काहीतरी कानात माळ्या वेळा आहे, काहीतरी टुकारपणा करताय, मग ते थोडंसं होतंय का नाही? म्हणजे आता ऑटोवाल्यांना तसं राहावं वाटतंय जरा, म्हणजे स्टाईल मारू वाटते, मारण्याबद्दल काय आमचं मत नाही, पण तसं म्हणजे बघताना दृष्टिकोन म्हणजे त्यांना वाटलं अरे हा स्टायलिश आहे पण लय प्रेमळ माणूस आहे असं वाटलं पाहिजे. तुम्ही ह्याच्यावर जर तुम्ही खाकी शर्ट घातला तर तुमच्याकडे लोक आणखी आदरानं बघणार. आलं लक्षात माझा म्हणण्याचा उद्देश? तर तुम्ही खाकी ड्रेस प्रत्येक जण शिवून घ्या, त्याच्यावर बिल्ला लावा, तुमच्या ऑटोचा नंबर हा व्यवस्थित ठेवा. ठीक आहे. ज्या जे ऑटो स्क्रॅप मध्ये गेलेले, कोणाकोणाच्या ऑटो स्क्रॅप मध्ये म्हणजे कोणाचे नाही? हा हा बरं ठीक, ऐका ना तिसरं हा
साहेब, काय झाले, काय करायला हप्ते टाकल्यामुळे नंबर काढलेले. हप्ते टाकल्यामुळे अडचणीमुळे काय करतात, नंबर काढले.
कशा काय ठरल्यामुळं
हप्ते
बँकेच्या बजेटचे.
बँकेचे? हा
त्यामुळे आणि सोबत नाही तर मग ते पैसे भरायचे मग काढून दिले नंबर प्लेट काय करायचं
पाहिजे पैसेच पाहिजे.
काय काय झालं?
काय करायचं म्हणून.
ठीक आहे, ऐका, प्रत्येक ऑटोवर नंबर प्लेट पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरं, जे ऑटोचा परवाना आरटीओ रद्द केलेला आहे किंवा ते ऑटो तुमचा स्क्रॅपमध्ये हे केलेला आहे, तो ऑटो रोडवर दिसला नाही पाहिजे, ते ऑटो आम्ही जप्त करणार. पुढचा मुद्दा, परवानाधारक ऑटोवाल्याने खाकी ड्रेस घालून तो बिल्ला लावायचा आणि व्यवसाय करायचा. ठीक आहे, क्षमतेपेक्षा जास्त बसू नका, म्हणजे बसा तुम्ही पण पाठीमागे तीन बसावा, चार बसावा दाटीवाटीनं, पण फ्रंट सीटला बसू नका.
तीन तीन.
फ्रंट सीटला बसवल्यावर थोडासा प्रॉब्लेम होतो, ते दिसतं पण, आणि ते आम्हाला त्यावेळेस काय म्हणता येत नाही, टाळता येत नाही, आम्हाला केस करावं लागते. तुमचं तीन चारशे रुपये पैकी मग केसमध्ये जातात पैसे, मग तो दिवस तुमचा असा जातो. त्यासाठी तुम्ही मिटिंग घेण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही शिस्तीत राहा, तुम्हाला धन- तुमचाच पैसा वाचणार आहे. आलं का लक्षात?